एकनाथ खडसेंचे जावई Pranjal Khewalkar यांना शनिवारी मध्यरात्री रेव्ह पार्टीत अटक झाली. या अटकेवरून राजकारण रंगलं आणि खेवलकरांना या प्रकरणात राजकीय हेतूनं गोवण्यात आल्याचे आरोप झाले. रविवारी जेव्हा खेवलकरांसह इतर सात आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा त्यांच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. Pranjal Khewalkar यांनी कोणत्याही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही किंवा त्यांनी पार्टीत अंमली पदार्थ आणलेले नाहीत. त्यांना अडकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी तिथं प्लॅन करण्यात आल्याचा दावा त्यावेळी खेवलकरांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी केला होता. या सातही आरोपींची दोन दिवसांची पोलीस कोठडी मंगळवारी संपली. त्यांना पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा खेवलकरांच्या वकिलांनी पुन्हा एकदा पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त करत गंभीर आरोप केले. मंगळवारी पुणे कोर्टानं प्रांजल खेवलकरांसह पाचही पुरुष आरोपींना पोलीस कोठडी सुनावली, तर दोन महिला आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्यात आली. यावरून खेवलकरांच्या वकिलांनी संताप व्यक्त केला. या महिलांना तिथं पाठवून ट्रॅप रचण्यात आला होता. त्यांच्याच बॅगेत अंमली पदार्थ सापडले तरी त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली. यावरून वकील विजयसिंह ठोंबरेंनी पोलिसांवर संशय व्यक्त केला. आता या प्रकरणातल्या इतर दोन आरोपींबाबतही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या दोन्ही आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्यांनीच या प्रकरणात Pranjal Khewalkar यांना अडकवल्याचा संशयही व्यक्त केला जातोय. त्यामुळं या प्रकरणात मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रांजल खेवलकरांच्या प्रकरणात कोणते नवीन खुलासे करण्यात आलेत, खेवलकरांच्या वकिलांचे आरोप काय, रेव्ह पार्टीतल्या महिला आरोपी आणि इतर आरोपींचं कनेक्शन काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी मंगळवारी कोर्टात नक्की काय घडलं ते बघूयात. मंगळवारी Pranjal Khewalkar यांच्यासह सातही आरोपींची पोलीस कोठडी संपत आल्यानं त्यांना पुणे कोर्टात हजर करण्यात आलं होतं. यावेळी खेवलकरांच्या पत्नी रोहिणी खडसेही कोर्टात वकिलाचा कोट घालून आल्या होत्या. खेवलकरांकडून वकील विजयसिंह ठोंबरेंनी युक्तिवाद केला. सुनावणीत तपास अधिकाऱ्यांनी केलेल्या दाव्यानुसार सगळ्या आरोपींच्या घरी छापेमारी करण्यात आली आहे. अनेक इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस हाती लागलेत. आरोपींचे ब्लड आणि युरिन सॅम्पल्स लॅबमध्ये पाठवण्यात आले असून त्यांचे अहवाल यायचे आहेत. दरम्यान या प्रकरणात राहुल नावाचा एक नवा आरोपी निष्पन्न झालाय. तो या पार्टीत हुक्का भरत होता. तो सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. हा आरोपी तीन दिवस त्याच ठिकाणी होता असं तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात सांगितलं. त्याबरोबरच आरोपी तपासात सहकार्य करत नाहीत, अंमली पदार्थांविषयी विचारल्यावर एकमेकांकडे हात करतात असंही पोलिसांनी कोर्टात सांगितलं. तसंच Pranjal Khewalkar, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे आणि श्रीपाद यादव अशा पाच आरोपींच्या पोलीस कोठडीची तर ईशा सिंग आणि प्राची शर्मा या दोन महिला आरोपींच्या न्यायालयीन कोठडीची मागणी सरकारी वकिलांकडून कोर्टात करण्यात आली. यावर बचावासाठी प्रांजल खेवलकरांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी काही मुद्दे उपस्थित केले.
पार्टीत महिला आरोपी ईशा सिंग ही आपल्या पर्समधून अंमली पदार्थ घेऊन आली. तिला पार्टीला बोलावण्यातच आलं नव्हतं, तर ती तिथं कशी आली? ज्या पिशवीतून अंमली पदार्थ आणले गेले होते ती पिशवीच दोन ग्रॅमची होती, मग त्यामध्ये दोन पॉईंट सात ग्रॅम अंमली पदार्थ कसे आले असे काही प्रश्न खेवलकरांच्या वकिलांनी कोर्टासमोर उपस्थित केले. तसंच पोलीस कोठडीची मागणी करण्यासाठी गेल्या वेळच्या रिमांड रिपोर्टमध्ये जे मुद्दे मांडण्यात आले होते तेच मुद्दे आत्ताच्याही रिमांड रिपोर्टमध्ये ठेवण्यात आले. त्यामुळं तपासात कोणतीही प्रगती दिसून येत नाही. तसंच पोलिसांना काही गोष्टी जप्त करायच्या आहेत असं रिमांड रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय, पण नेमकं काय जप्त करायचं आहे याची कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही असं वकील ठोंबरेंनी म्हटलं. यासोबतच ठोंबरेंनी आणखी एक धक्कादायक दावा केला. या पार्टीत महिलांना पाठवून प्रांजल खेवलकर यांना ट्रॅप करण्यात आलं. ईशा सिंग या महिलेला यासाठी प्लॅन करण्यात आलं होतं असं ठोंबरेंनी सांगितलं. ईशाच्या स्पर्समध्ये अंमली पदार्थ सापडले. जो व्हिडिओ व्हायरल झालाय त्यात सुद्धा हे स्पष्टपणे दिसतंय. तरीही तिच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली जाते, पण प्रांजल खेवलकरांकडे अंमली पदार्थ सापडले नसतानाही त्यांची पोलीस कोठडी मागितली जाते. यावरून हा खेवलकरांना अडकवण्याचा प्रकार असल्याचं वकील विजयसिंह ठोंबरेंनी कोर्टात सांगितलं. हे सगळं केवळ राजकीय हेतूनं केलं जातंय. एक महिला राजकारणात आहे म्हणून तिच्या नवऱ्याला अडकवलं जातंय. अटकेची कारणं दाखवण्यात आलेली नाही असेही मुद्दे खेवलकरांच्या वकिलांनी मांडले. दरम्यान पोलिसांनी पुरुष आरोपींच्या तीन दिवसीय पोलीस कोठडीची मागणी न्यायालयात केली होती, पण न्यायालयानं पाचही पुरुष आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर दोन महिला आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सुनावणीनंतर खेवलकरांच्या वकिलांनी माध्यमांशी संवाद साधला, तेव्हाही त्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. ज्या महिलेकडे अंमली पदार्थ सापडले तिला बक्षीस म्हणून पोलिसांनी तिची न्यायालयीन कोठडी मागितली, पण ज्यांनी ते आणलेच नाहीत किंवा त्यांचं सेवनही केलं नाही त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. प्रांजल खेवलकर पार्टीतल्या त्या दोन्ही महिलांपैकी कोणालाही ओळखत नाही, त्यांच्यात कुठलाही संपर्क झालेला नाही. ब्लड आणि युरिन रिपोर्ट एका दिवसात येणं अपेक्षित होतं, पण तरी अजूनपर्यंत रिपोर्ट आले नाहीत. पोलिसांनी एफ I आरमध्ये म्हटल्यानुसार जेव्हा आम्ही छापा टाकला तेव्हा मी ईशा सिंग या महिलेला पर्स उघडायला सांगितली, तेव्हा तिच्या पर्समधून पालासदृश्य पदार्थ सापडला. तसंच एका सिगरेटच्या पाकिटात तीन पुड्या मिळाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. हे व्हायरल झालेल्या व्हिडिओमधूनही दिसून येत आहे. मग खेवलकरांना न्यायालयीन कोठडी मिळून त्या महिलेला पोलीस कोठडी मिळायला हवी होती, पण याच्या उलट गोष्टी घडत असल्यानं आत्तापर्यंत झालेला तपास हा खोटा आहे. तपासाचा भाग असताना धाडीचा व्हिडिओ व्हायरल कसा केला जातो हे केवळ प्रांजल खेवलकरांची बदनामी करण्यासाठी केल्याचं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे. आता या सगळ्या प्रकरणात आणखी एक नवीन माहिती सुद्धा समोर आली आहे. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार प्रांजल खेवलकरांच्या संपर्कात काही दिवसांपूर्वी श्रीपाद यादव आणि निखिल पोपटाणी हे दोघे जण आले होते. या दोघांचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी असून निखिल पोपटाणीचा सिगरेटचा व्यवसाय, पण तो बेटिंगमध्ये बुकी असल्याचे आरोपही केले जात आहेत.
तर श्रीपाद यादववर सुद्धा बेटिंग प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आलेत. या दोघांनी प्रांजल यांच्या मित्रामार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली. शनिवारी सुद्धा हे दोघे पार्टीत सहभागी झाले. यातील श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून प्राची शर्मा आणि ईशा सिंग तिथं आल्या आणि त्यापैकी ईशाच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडल्याची माहिती देण्यात येते. तसंच पोलिसांनी कोर्टात सांगितल्यानुसार या प्रकरणात राहुल नावाची एक व्यक्ती घटनास्थळावरून फरार झाली. पोलिसांनी धाड टाकलेली असतानाही ही व्यक्ती तिथून फरार कशी होऊ शकते, त्याचं या सगळ्या प्रकरणाशी कनेक्शन काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्रांजल खेवलकरांच्या वकिलांनी केलेल्या दाव्यात खरंच काही तथ्य आहे का? या प्रकरणात आगामी काळात मोठा ट्विस्ट येणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.